ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जीन्स पॅन्ट परिधान करत शिक्षकांनी केला ड्रेसकोडचा निषेध, शासनाच्या धिक्काराच्या केल्या घोषणा. कोल्हापूर येथे शिक्षकांनी शाळेत जीन्स पॅन्ट परिधान करत शासनाचा निषेध नोंदवला. शिक्षकांनी शाळेमध्ये येताना नेमका कोणता पेहराव करावा याबाबत शासनाने 15 मार्च 2024 रोजी नियमावली जाहीर केली. यामध्ये शिक्षकांनी जीन्स घालण्यावरती बंदी घातली आहे. परंतु शाळा आणि शिक्षकांच्या अनेक समस्या प्रलंबित असतानाही शासन अनावश्यक निर्णय पारित करत आहेत.
अनेक शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत, त्यांची भरती करण्यात यावी. शाळांना वेतनेतर अनुदान द्यावे. शाळांना आवश्यक भौतिक सुविधा पुरवण्यात याव्यात. सातत्याने अनावश्यक ऑनलाईन माहिती मागवण्यात येऊ नये. शिक्षकांना शालाबाह्य कामे देऊ नयेत. यासारखे अनेक प्रश्न प्रलंबित असताना आणि शिक्षक समाजमान्य पेहराव करूनच शाळेत जात असताना अशा पद्धतीची बंधने घालणे योग्य नाही. याच प्रकारे सर्व शिक्षकांनी शाळांमध्ये जीन्स पॅन्ट परिधान करून शासनाच्या ड्रेस कोड बाबतच्या आदेशाला विरोध नोंदवला आहे.
अनेक शिक्षकांचे आणि शिक्षणाचे प्रश्न प्रलंबित असताना शिक्षकांच्या पेहरावाबद्दल जो काही आदेश जारी केलेला आहे तो अनावश्यक आहे. शिक्षकांना रोज अनावश्यक अशी माहिती मागवली जाते, ऑनलाईन माहिती मागवली जाते. एका वर्षामध्ये 365 दिवस असताना 700 ते 800 GR काढले जातात. अनेक प्रकारची शालाबाह्य कामं लावलं जातात. या सगळ्या गोष्टी कमी करणं हे महत्त्वाचं असताना शासनानं शिक्षकांच्या पेहरावरती या ठिकाणी GR काढलेला आहे. शिक्षक हा नेहमीच समाजमान्य अशा पद्धतीचा आपला जो पेहराव आहे तो शाळेत करून जात असतो. आजपर्यंत कुठल्याच शाळेमध्ये अशी तक्रार आलेली नाही की एखादा शिक्षक चुकीच्या पद्धतीनं शाळेमध्ये कपडे घालून आलेला आहे. हे अनावश्यक अशा पद्धतीचे GR काढून शासनाला काय साध्य करायचं आहे हे आम्हाला अजून कळालेलं नाही. आम्ही या सगळ्या शासनाचा धोरणाचा निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये यापूर्वी शासनानं जसा शिक्षकाचा फोटो वर्गात लावायचा, जसा शिक्षक गुन्हेगार आहात अशा पद्धतीची भूमिका घेतली होती आणि शिक्षकांना वर्ग शिक्षक म्हणून माझा फोटो वर्गात लावावा, मुलांना कळावं की हा वर्ग शिक्षक आहे. कारण शिक्षक तर 24 तास मुलांच्या समोर असणार आहे, त्याची फोटोची आवश्यकता नाही, म्हणून आम्ही तोही GR शासनाला रद्द करायला भाग पाडलं आणि हाही शासनाला GR आम्ही रद्द करायला भाग पाडू. या कुठल्याही प्रकारच्या GRचं आम्ही पालन करणार नाही अशा पद्धतीचा निर्णय आम्ही आज संघटनांनी घेतलेला आहे. म्हणून आजचा दिवस सर्व शिक्षकांनी शाळेमध्ये जीन्स घालून या घटनेची, या GRचा निषेध नोंदवलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.